जोडिले धर्माचे नाते, नाती पवित्र झाली. संसारातील खेळ परमेश्वराचा मेळ. संत तुकाराम महाराज सांगतात, नातं कोणतंही असू दे, मग ते आईवडिलांचं आपल्या मुलाबरोबर असेल किंवा नवरा बायकोचं नातं असेल, पण त्या नात्यामध्ये जर गोडवा, त्या नात्यामध्ये प्रेम, विश्वास पाहिजे असेल तर ते नातं परमेश्वरावर आधारित असणं गरजेचं आहे. कारण संसार हा फक्त एक खेळ नसून परमेश्वराचा मेळ आहे आणि हा जेव्हा मेळ बसतो तेव्हा खऱ्या अर्थाने आपल्या नात्यामध्ये गोडवा, आपल्या नात्यामध्ये प्रेम आणि विश्वास साहजिकच येतात. ज्या प्रकारे आपण एखादं घर बनवतो तेव्हा त्याचा पाया मजबूत करण्यासाठी आपण ज्या गोष्टींचा वापर करतो, मग विटा, सिमेंट ज्या गोष्टी आल्या, त्याचप्रमाणे एखादं नातं घट्ट करण्यासाठी परमेश्वराचा मेळ म्हणजेच समोरच्या माणसामध्ये सुद्धा या परमेश्वराची प्रतिकृती आहे, परमेश्वराचा वास आहे. आणि ही गोष्ट जेव्हा मला कळते तेव्हा आपसुकच त्या मनुष्याबरोबर, त्या माणसाबरोबर, त्या नात्यामध्ये प्रेम, विश्वास, करुणा, दया, क्षमा, शांती हे गुण येणारच आहेत.